नमस्कार, Sulbha's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक छोटी वाटी भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. ते आपल्याला छान बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. छान बारीक गॅसवर भाजून घेतल्यानंतर आपल्याला एक मीडियम आकाराचा बटाटा मी कट करून घेतलेला आहे, कट करून पाण्यात ठेवलेला आहे. तर आपली भगर छान भाजलेली आहे, पाहू शकता. ही आपल्याला काढून घ्यायची आहे. 5 मिनिट थंड होऊ द्यायची आहे आणि त्याच पातेल्यामध्ये एक चमचा आपल्याला तूप टाकून घ्यायचे आहे आणि कट करून घेतलेली मिरची देखील टाकून घ्यायची आहे. 2 ते 3 मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि छान परतून झाल्यानंतर आपल्याला कट करून घेतलेले बटाटे देखील टाकून घ्यायचे आहेत आणि 2 मिनिट झाकण ठेवून वाफ काढायची आहे. 2 मिनिटनंतर पाहू शकता छान वाफ आलेली आहे आणि आपण इथे एक वाटी भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरीचे तांदूळ. त्यासाठी आपल्याला 2 ते 2.5 वाटी पाणी लागणार आहे. पाणी टाकून घेणार आहोत आणि चवीपुरते मीठ टाकून झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर उकळी लवकर येते पाण्याला. चवीपुरते मीठ टाकल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि दुसरीकडे चटणीसाठी 2 चमचे शेंगदाणा कूट आणि अर्धा चमचा मिरची पावडर टाकलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण आता त्यात भगर टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून झाकण ठेवायचे आहे. तर दुसरीकडे चटणीसाठी 2 चमचे शेंगदाणा कूट, अर्धा चमचा मिरची पावडर, 1 चमचा दही, चवीपुरते मीठ टाकून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान मिक्स करून चटणी तयार झालेली आहे. दुसरीकडे उपवासाची दशमीसाठी आपल्याला राजगिरा पीठ घेतलेलं आहे. मी इथे 2 वाटी राजगिरा पीठ आणि अर्धी वाटी शेंगदाणा कूट, 1 चमचा मिरची पावडर टाकून घेतलेला आहे आणि इथे भगर छान तयार झालेली आहे, पाहू शकता. त्यात आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणा कूट टाकून घ्यायचा आहे. छान एकसंध करायचं आहे आणि झाकण ठेवून गॅस बंद करून ठेवून द्यायचं आहे. छान भगर आपली तयार होते. गॅस बंद करून घेतलेला आहे आणि दशमीसाठी आपण आता सगळं साहित्य मिक्स करून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी ॲड करून छान आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. छान सगळं साहित्य एकसंध करून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपण आता पिठाचा गोळा छान तयार झालेला आहे. 5 मिनिट आपण भिजू देणार आहोत आणि 5 मिनिटानंतर छान पाहू शकता भिजलेला आहे आपला पिठाचा गोळा. आणि आपण आता ताटामध्ये खाली राजगिरा पीठ टाकून आपण भाकरीसारखी थापून घेणार आहोत. छान पातळ थापून घ्यायची आहे दशमी आणि इथे तवा देखील तापत ठेवलेला आहे. थोडं थोडं पीठ लावायचं आहे हाताला आणि या पद्धतीने छान अशी पातळ दशमी आपल्याला थापून घ्यायची आहे. पाहू शकता छान झालेली आहे. या पद्धतीने सुंदर लागते. आणि पिठाची साईड आपल्याला वरती करायची आहे आणि 2 मिनिटांनंतर उलटून घ्यायची आहे. नक्की करून बघा, सुंदर लागते. आणि थोडीशी अर्धवट भाजल्यानंतर आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. दोन्ही साईडने इथे तूप लावून घ्यायचं आहे. छान मऊ दशमी होते तयार, पाहू शकता. आपण आता ही दशमी काढून घेणार आहोत. तयार झाली आहे दशमी. आणि दुसरीकडे कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. 1 चमचा तूप टाकलेला आहे, 1 चमचा मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. आणि दुसरीकडे 2 वाटी भिजलेला साबुदाणा, 1 वाटी शेंगदाणा कूट, चवीपुरते मीठ टाकून घेतलेले आहे. ते सर्व साहित्य आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण झाकण ठेवून एक 5 मिनिट वाफ काढून घेणार आहोत. छान तयार होते साबुदाणा खिचडी, पाहू शकता. मोकळी फडफडीत होते, बिलकुल चिकट होत नाही. आणि दुसरीकडे देखील मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि 1 चमचा मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. तो छान परतून घ्यायचा आहे. आणि 2 ते 3 मिडियम आकाराचे उकडलेले बटाटे मी कट करून ठेवलेले आहेत, ते देखील टाकून घ्यायचे आहेत कढईमध्ये. छान मिरची आपली परतून झालेली आहे आणि बटाटे टाकून घेणार आहे इथे कट करून ठेवलेले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा साखर टाकून घ्यायची आहे, चवीपुरते मीठ टाकायचे आहे आणि 2 चमचा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. आणि 2 मिनिटांनंतर वाफ आलेली आहे, पाहू शकता. तयार झालेली आहे भाजी, सुंदर लागते. या पद्धतीने नक्की करून पहा. चला तर आपलं फराळाचं सगळं तयार झालेलं आहे. ताट वाढायला घेऊया. उपवासाची चटणी, बटाट्याची भाजी, साबुदाणा खिचडी आणि वरीचा भात देखील मी इथे वाढून घेतलेला आहे. शेंगदाणा लाडू, साबुदाणा लाडू, उपवासाची दशमी, दही, साखर आणि तिळाचा लाडू तयार झालेली आहे उपवासाची थाळी, पाहू शकता. अष्टमीच्या दिवशी देवीला नैवेद्य करतात या पद्धतीने. माझी रेसिपी पाहिली, वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.